नमस्कार. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प अर्थातच पोकरा याचा दुसरा टप्पा हा मागच्या दोन तीन दिवसापासून सुरू झालेला आहे. तर शेतकऱ्यांना या पोखऱ्याकडनं बरीच सारी अपेक्षा आहे. आता यामध्ये काही गावं निवडली गेलेली आहेत आणि त्या गावातल्या शेतकऱ्याने जर आधी महाडीबीटीमध्ये अर्ज केला असेल तर तो अर्ज कोणत्याही स्थितीमध्ये असेल, म्हणजे तुम्हाला अर्जाची मंजुरी मिळाली असेल किंवा काही लोकांनी कागदपत्र जोडून पुन्हा पूर्वसंमती मिळाली असेल, त्या सगळे पात्र गावातल्या शेतकऱ्यांना आता पोखरावरती डायव्हर्ट करण्यात आलेलं आहे. तुम्हाला महाडीबीटीवर अर्ज करण्याची मुभा नाहीये, मला पोखरावरती करायचं. मग आता शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे की नेमकं कोणकोणती गावं आहेत किंवा माझं गाव पोखरामध्ये आहे का, हे कसं तपासायचं? कारण पोखरा डीबीटीच्या प्रमाणात पोखरामध्ये योजनाही चांगल्या आहेत आणि ज्याला मिळणारी ती काही सबसिडी आहे तीही जास्त आहे, त्यामुळे कल शेतकऱ्याचा पोखराकडे जास्त आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की कोणत्या तालुक्यामध्ये किती गावं आहेत या पोखरा योजनेअंतर्गत आणि ते कसं तुम्ही घरी बसल्या पाहू शकता अगदी दोन मिनिटात. त्यामुळे हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या शेतकरी मित्रांसोबतच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. तुम्हाला जर का पोखरामध्ये कोणकोणती गावं पाहायची असेल तर त्यासाठी तुम्हाला महापोखरा गुगलवरती असं टाईप करायला लागेल, महापोखरा. हे टाईप केल्यानंतर पहिली जी वेबसाईट आहे ती पहिली वेबसाईट ओपन होईल. ही वेबसाईट ओरिजिनल वेबसाईट आहे. पूर्वी जे आपण पोखरा लॉग इन करायचो तिथून अद्यापही लॉग इन होत नाहीये. लॉग इन करताना आपण कसं करायचं, अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण डिटेल व्हिडिओ मी बनवलेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, तेही तुम्ही पाहू शकता. तर इथं आल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला इथं प्रकल्पाची माहिती आणि गावाची माहिती अशा प्रकारचा एक टॅब आहे. त्या टॅबवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. आता मी लातूर जिल्हा निवडतोय. त्याच्यानंतर तालुका निवडायचा आहे, मी माझा तालुका निवडतोय, औसा तालुका. आणि त्याच्यानंतर गाव निवडायचं आहे. आता तुमचं कोणतंही गाव असेल तर मी समजा अलमला निवडलंय, तर या गावात म्हणजे तुमच्या गावाची यादी दिसून येईल. तुमचं गाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं त्या गावाचा मूलभूत नकाशा दिसेल किंवा पाणलोट क्षेत्र क्षमता त्या गावाची किती आहे, जमीन वापर, जमीन आच्छादन नकाशा, याच्यामध्ये कोणते पिकं घेतले जातात, किती एरियामध्ये पिकं आहेत, किती एरियामध्ये बिल्टअप एरिया आहे, पाण्याचं काय आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती तुम्हाला मिळू शकते. आता हे पाहण्याची आणखीन एक पर्याय आहे, म्हणजे ह्या पर्यायामध्ये तुम्हाला जमत नसेल तर आणखीन एक पर्याय आहे, तो कसा आपण पाहूया. मुख्य पृष्ठावरती जायचं आहे, परत एकदा तुम्हाला थोडंसं स्क्रॉल करून खाली यायचं, जिथनं तुम्ही एन डी एस के म्हणजे तुम्ही योजनेसाठी अर्ज करता त्याच्याच शेजारी जी I S dashboard आहे. हा D I S dashboard open करायचा आहे. हा डॅशबोर्ड ओपन झाल्यानंतर आपल्या लक्षात येईल, बघा एकवीस प्रकल्प आहेत, त्यामध्ये सब प्रकल्प पंचावन्न आहेत, तालुके दोनशे चोवीस घेण्यात आलेत आणि गावं आहेत ते सात हजार दोनशे एक गावाची डिटेल्स आहे माहिती. आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये आहोत, त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये सिलेक्ट विलेजवरती क्लिक करायचं आहे. हे विलेज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. परत तेच मी माझा जो काही जिल्हा आहे तो निवडतोय, त्यामुळं नकाशामध्ये पूर्ण तुमच्या जिल्ह्याचा नकाशा आलेला आहे अशा प्रकारे ऑनलाईन डायरेक्ट. त्याच्यानंतर परत तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. आता केवढाच तालुका केवळ येऊन जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. आता समजा मी अलमला गाव निवडलंय तर हे गाव त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता यावरती क्लिक केल्यानंतर लक्षात येईल की पहिल्या फेजमध्ये हे गाव नव्हतं, दुसऱ्या फेजमध्ये आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं अगदी म्हणजे दोन मिनिटात तुम्ही तुमच्या गावाचा नकाशा पाहू शकता किंवा तुमचं गाव आहे नाव आहे का नाही या ठिकाणी खाली पण याद्या दिलेल्या आहेत, ते तुम्ही पाहू शकता. तर तर ही होती माहिती तुमचं गाव pocra two point zero म्हणजे दुसऱ्या टप्प्यात आहे का नाही तपासण्याचं. ज्यांचे कोणाचे गाव आहेत त्यांनी वेळ न गमावता वेगवेगळे प्रकल्प, वेगवेगळे घटक आहेत, त्यामध्ये नवीन काही घटक आहेत याचा अर्ज करावा आणि लवकरात लवकर त्या योजनेचा फायदा उचलून आपल्या जे काही शेतीसाठी, शेतीचा निगडीत व्यवसायासाठी सामग्री आहे याची पूर्तता करून घ्यावी. आशा करतो ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरणार आहे. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.